संपादन करणारा पक्ष बनवायचा सगळे पक्ष वाईट आहेत सगळे पक्ष वाईट आहेत असं झालं तरी प्रत्येक पक्षाचा एक बेसिक बेस कधीच बदलत नाही तो असतोच किती जीव त्याचा कसाही असो एक बेसिक बेस असतोच राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल या सगळ्यांचे किमान चाळीस ते पन्नास आमदार त्यांचा जसं धरण पातळी असते ना किंवा पुराची पातळी ती सर्वाधिक एक शंभर वर्षात एक खाय असते आणि एक लो असते लो त्या लोच्या खाली ती जात नाही अनले सेंट्रल कॅटॉस्ट्रोफिक बदल नसतील तर त्यानुसार प्रत्येक पक्ष संघटनेची स्वतःची एक ताकद असते तुम्हाला त्याला फार हात नाही लावताय तुम्हाला वर्षा गोष्टीला सगळ्या धक्का लावताय मग आता समजा स्वराज्य संघटनेला इतकं मोठं करायचंय आपल्याला प्रचंड नॅरेटिव्ह नवं नेतृत्व युवा हृदय सम्राट आणि सगळं तुम्ही सगळं करू शकता पण त्याच्या जोडीला म्हणजे आहे संभाजी महाराज आता एस्टॅब्लिश झाले ते आंदोलन करतात त्यांचं तुझं पुढचं अधिवेशन सुद्धा मला माहिती आहे ते सगळं छान आहे आता पुढे काय नॅरेटिव्ह सेट झालं का नॅरेटिव्ह सेट केलं आता तुम्हाला डिलिव्हरी करावी लागेल त्यासाठी मात्र कॅडर लागतं ते कॅडर जे विविध क्षेत्रात काम करेल ते कॅडर जे पक्ष संघटनेमध्ये प्रशासनामध्ये विविध प्रकारच्या फ्रंट्स असतात एक मीडिया फ्रंट कल्चरल फ्रंट ऍग्रीकल्चरल फ्रंट गव्हर्नमेंट अँड ऍडमिनिस्ट्रेशन पाच राजकारण सहा सामाजिक ज्याच्यामध्ये एनजीओ वगैरे पण आले आणि आणखी किमान तीन चार मी फ्रेंड्स छोटे मोठे आहेत पण यांच्यामध्ये स्पोर्ट्स वगैरे आहे त्याच्यामध्ये या प्रत्येक घटकाशी कामगार आला त्यामध्ये यांच्यापर्यंत तुम्हाला काम करावं लागेल आज जर का आपल्या इकडच्या सत्ताधाऱ्या पक्षांची जी मूळ संघटना आहे ती जर का शंभर वर्षामध्ये पदार्पण करत असेल सत्ताधारी होत असेल त्याच कारण त्यांनी नॅरेटिव्ह प्रमाणेच या गोष्टीवर काम केलं दरवेळी फक्त आमचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे म्हणून आम्हाला मत द्या असं होणार नाही तुम्हाला लोकांनंतर पोहोचून डिलिव्हर करावं लागेल कनेक्ट राहावं लागेल शिवसेना महत्वाची होतीच पण शिवसेनेचा मग मा किमान मी मुंबईच्या बाबतीत सांगू शकतो शिवसेनेचं नॅरेटिव्ह काय होतं ज्वलंत हिंदुत्वासाठी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना असं त्यांच्या सामना पेपरवर आजही लिहिलेलं हे झालं नॅरेटिव्ह हिंदुत्वासाठी लढव लढणारी एकमेव संघटना हे झालं नॅरेटिव्ह पण नंतर डिलिव्हर करण्याच्या वेळी त्यांची जी स्थानिक रोजगार त्यांची जी भूमिपुत्र संघटना होती ज्याचे मनोज चुलत भाऊ त्यांचे प्रमुखही होते तो जो सेल होता जो एक तर शाखा हा त्यांचा डिलिव्हरीचा पॉईंट होता दुसरी गोष्ट त्यांच्या स्थानिक लोकाधिकार समिती माफ करा मला तो शब्द आठवत नव्हता स्थानिक लोकाधिकार समिती हे त्यांचं नेटवर्क करायला नॅरेटिव्ह काय मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हे झालं नॅरेटिव्ह डिलिव्हरी कशाने स्थानिक लोकाधिकार समिती आणि शाखा प्रमुख तुमच्या नॅरेटिव्हला प्रत्यक्ष एक्स्टेन्शन कामाची नसतील तर त्या नॅरेटिव्हला एका पातळीपर्यंत फायदा मिळेल एखाद यशही तुम्हाला मिळेल पण नंतर डिलिव्हरी द्यावीच लागते त्यामुळे नॅरेटिव्ह फायदे तसे एक तोटा म्हणण्यापेक्षा एक लिमिटेशन अशी की तुम्हाला त्याला डिलिव्हर करावं लागतं नॅरेटिव्ह दरवेळी वाईट असता अशातला भाग नाही संविधान विरोधी म्हणून लोकांनी विरोधात मतदान केलं म्हणून सत्ता आली म्हणजे कमी जागा झाल्या हा झाला नकारात्मक परिणाम पण संविधान पण नॅरेटिव्हचा पॉझिटिव्ह फायदा पण म्हणजे उदाहरणार्थ राहुल गांधीने एका वेगळ्या रंगामध्ये रंगवण्याचा प्रयत्न झाला त्यांच्या क्षमतेबद्दल आक्षेप घेण्याचा प्रयत्न झाला हे पण नॅगेटिव्ह आज जसं संविधान बदलवाला एक नॅरेटिव्ह होतं तसं राहुल गांधी ज्यावेळी दोन हजार चौदा चा मला आठवतो दोन हजार एकोणीसला आठवतो त्यावेळी राहुल गांधींची विशिष्ट प्रतिमा होती हे नॅगेटिव्ह होतं ही झाली नकारात्मक नॅरेटिव्हची उदाहरणं पण पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह सुद्धा असतात उदाहरणार्थ मला आता पटकन एखादं उदाहरण आठवायचं झालं तर समजा राईट टू इन्फॉर्मेशन की जेव्हा अण्णा त्यांचं त्याचं आंदोलन होते तेव्हा अण्णाजारे आठवतात पुण्यात आहोत महाराष्ट्रात आहोत म्हणून मला ते आठवत आहे किंवा अशी केव्हा आंदोलनं झाली होती ती पॉझिटिव्ह नॅरेटिव्हची सुद्धा होती की हे झाल्यानंतर असं चांगलं होईल त्याचा दरवेळी समोर कोणीतरी शत्रू आहे आणि त्याला आपल्याला बाजूला करायचं या नॅरेटिव्हच्या पलीकडे काहीतरी आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह घडवायचंय त्यासाठी आपल्याला एकत्र यायचं हे सुद्धा पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह असू शकतं दिल्ली आपण सुद्धा आपल्याला म्हणता येईल दिल्ली दिल्ली आपला पण पण सुद्धा बरोबर आहे त्यांनी जेव्हा दिल्लीमध्ये केजरीवाला राजकारणात यायचं म्हटलं त्यावेळी त्यांनी तो सुद्धा प्रयत्न केला की आपण एक पर्याय देतोय त्याच्यासाठी आपण येतो राज ठाकरे जेव्हा पहिल्यांदा मनसेच्या माध्यमातून आले तेव्हा ते एका अर्थाचं पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह होतं की एक वेगळा पर्याय म्हणून आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि आता आम्हाला तुम्ही साध्या कारण इकडे बाकीच्या पक्षांमध्ये आता काही उरलेलं नाही नॅरेटिव्ह ज्याप्रमाणे एखादी संस्था तयार करू शकते संस्थात्मक पातळीला प्रचंड मोठा ना नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न होऊ शकतो तसा व्यक्तिगत पातळीला सुद्धा नॅरेटिव्ह म्हणजे नॅरेटिव्ह कोणी तयार करू शकतं आणि आज सोशल मीडिया नावाच्या या यंत्रणेने इतका परिणाम केलेला आहे की एका व्यक्तीची कृती किंवा बोलणं किंवा काहीतरी जे काही असेल त्याच्याने अख्खा देश किंवा राज्य हलू शकतं एवढं नॅरेटिव्ह तयार होऊ शकतं उदाहरणार्थ तुम्हाला जर का मिडल इस्ट मध्ये काही वर्षांपूर्वी जी ट्युलिप क्रांती झाली होती त्याची सुरुवात ही तिकडच्या एका देशामध्ये तिकडच्या जुलमी पोलिसांनी एका फळ विक्रेत्याला त्याची फळं खाली फुकटात तो नेहमीच खात होते ते पुन्हा खाली पण तो एवढा आला आणि त्याला काही करता येत नव्हतं पोलिसांना तो काय स्वतःला जाळून घेतलं त्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्या देशामध्ये ट्युनिशियामध्ये तिकडे राज्यक्रांती झाली आणि नंतर त्या राज्यक्रांतीचं लोड इतकं आलं की मिडल ईस्ट मधले अनेक देश त्या कसाट्यात सापडले आणि तिकडे राज्यक्रांत्या झाल्या विचार करा एक गोष्ट त्याचा एक व्हिडिओ बनला तो व्हिडिओ पोस्ट कोणीतरी केला असेल आणि त्याच्यामागे पुन्हा वेस्टर्न कंट्रीज वगैरे आता आहे म्हणजे हा आणखी वेगळा म्हणजे हा वेगळा किस्सा आहे म्हणजे लोकशाही इट्स इज अ नॅरेटिव्ह बाय वेस्टर्न कंट्रीज आहे एक आणखी वेगळी गमत आहे थोडासा विषयांतर होईल पण इंटरेस्टिंग आहे म्हणून सांगतो मोहम्मद मोहम्मद गडाफी तुम्हाला माहित असतील कदाचित मोहम्मद गडाफी नावाचे हुकुमशाह हे नेहमी बदफैली आहेत मजा करतात हुकुमशाही आहेत आणि काही त्यांना अर्थाने अशा प्रकारे रंगवण्यात आलं आणि ह्या ज्या ट्यूलिप क्रांतीच्या दरम्यान त्यांच्या अनेक सत्ता गेल्या त्याच्यापैकी मोहम्मद गडाफी पण होते पण मोहम्मद गडाफींना मारण्या म्हणजे त्यांना लोकांच्या क्रांतीच्या नावाखाली त्यांना मारण्यात आलं ते झाल्यानंतर त्या देशाची वाट लागलेली आज असं मानलं जातं की मिडल ईस्ट मध्ये जो काही इस्लामिक उग्रवाद गेल्या नंतरच्या काही काळामध्ये पेटला आपण उदाहरण घेतो किंवा अल कायद्याचं उदाहरण घेतो जेव्हा सद्दा जिवंत होते जेव्हा मोहम्मद गर्डाफी जिवंत होते यांच्या जिवंत होत्या तेव्हा त्यांनी या सगळ्या लोकांवर कंट्रोल ठेवला होता आता तिथे लोकशाहीच्या नावाखाली जे काही क्रांत्या झाल्या त्या क्रांत्यांमुळे ही सगळी भूतं बाहेर पडली त्यामुळे लोकशाही विचार करा म्हणजे इंटरेस्टिंग मला आता बोलता जाणवलं लोकशाही जे आपल्या सगळ्यांना अतिशय प्रिय आहे ते वेस्टर्न कंट्रीजनी मात्र या मिडल ईस्ट मधल्या देशांची तथाकथित हुकुमशाही टॉपल करण्यासाठी वापरलेलं नॅरेटिव्ह होत लक्षात आलो त्याची आज किंमत काय भोगावी लागली आहे अख्खं मिडलिस्ट आज अस्वस्थ आहे त्याचे शेवटचे परिणाम इस्रायल आणि पॅलेस्टाईन युद्धामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि आपल्याला डोळ्यासमोर काय मुंबर गाडा सद्दाम होसेन हुकुमशाही आहेत ते लोकशाही महान आहे ग्रेट आहे सुंदर आहे आणि हे गड हुकुमशाही म्हणजे वाईट आहे हे डोक्यात धिंबलो कोणी तुमच्या कारण नंतर मग त्याला काउंटर आर्ग्युमेंट सुद्धा तयार झाले की आमचं सुद्धा वेगळं आकलन असू शकतं लोकशाहीबद्दल बद्दल आमच्या राजशाही बद्दल आमचं वेगळं आकलन असू शकतं का असू शकत नाही आमची राजेशाही इतक्या वर्षांपासून तिने जेवढी डिलिव्हरी केलेली आहे तेवढी तर ते या लोकशाहीने के केलेली असं सुद्धा आकलन असू शकतं आणि असं सध्या गेला काही ओरिएंटल स्टडीज म्हणून सगळा पार्ट आहे त्याचा त्याच्यावरती हा पण केला जातो की ज्या ज्या वेस्टर्न गोष्टी मांडल्या जातात नॅरेटिव्ह सेट आहे त्याला आमची पण उत्तर आहे आम्ही उत्तर भाग आम्ही पूर्व भागातले आहोत जगाच्या आम्ही ओरिएंटल आहोत चीन आहोत भारत आहोत मिडल इस्ट आहोत आमचा या जगाकडे बघण्याचं वेगळं म्हणणं आहे तुम्ही आम्हाला फार वेस्ट म्हणताना जपान आणि भारताला साऊथ एशिया म्हणताना आम्ही युरोपला फार वेस्ट का म्हणून आहे युरोप टेक्निकली स्पीकिंग आशियाचाच भाग आहे ना तिकडे वरती आम्ही तो फार इस्ट म्हणूया नॅरेटिव्ह तुम्ही आमची यशाची मानक मी जसं म्हणत होतो ना की दरवेळी फक्त नॅरेटिव्ह पॉलिटिक्स नसतं उदाहरणार्थ देशाचं एखादं देश श्रीमंत आहे किंवा गरीब आहे मोजण्याचं साधन काय जीडीपी कोणी ठरवलंय आज भारत हॅपीनेस मध्ये मागे पण पाकिस्तान आपल्यापेक्षा पुढे बांगलादेश पुढे भूतान वगैरे तर आणखी हॅपीएस्ट कंट्रीज इन द वर्ल्ड मग मला सांगा मग केंद्रेकर सांगत होते की माळज ते सांगत होते गावागावामध्ये माणसं एकमेकांशी बोलत नाहीत शेअर होत नाहीत काल मी कोणाशी तरी बोलतो शहरांमध्ये पण हीच पंचायत आहे लोक एकमेकांशी बोलत नाहीत शेअर करत नाहीत वाद व्हायला लागलेले छोट्या मोठ्या गोष्टी हाणामारीवरती यायला लागलेल्या आहेत मग विकासाची जी मानक वेस्टर्न दृष्टिकोनातून आपल्याकडे आणण्यात आली मजबूत बँक बॅलन्स पाहिजेत नोकऱ्या पाहिजेत घरभिर आपली नीट पाहिजे आणि अल्टिमेटली जीडीपी चांगला वाढता पाहिजे क्रयशक्ती पाहिजे लोक भरपूर खर्च मॉल भरून म्हणजे असते हे आपल्या डोक्यात कोणीतरी टाकलं याच्या विरोधात जर का आमची वेगळी संस्कृती म्हणत असेल की खर्च कमी करा जेवढ्या कृत्रिम गोष्टी टाळता येते तेवढ्या टाळा साधं सुद्धा साधीन आणि उच्च विचारसरणी हे आमचं काउंटर आहे नॅरेटिव्हचा खेळ दोन प्रकारे असतो एक नॅरेटिव्ह आणि काउंटर नॅरेटिव्ह काउंटर हे, हे नंतर मेन नॅरेटिव्ह पण बनवू शकत मी जसं म्हणालो पुन्हा छत्रपती शिवाऱ्यांचा इतिहास संभाजी महाराजांचा इतिहास याची विशिष्ट मांडणी केली जात होती ते नॅरेटिव्ह होतं नंतरच्या इतिहासकारांनी त्याला काउंटर नॅरेटिव्ह दिलं आणि ते नंतर इतकं प्रभावी ठरलं की आता ते मेन नॅरेटिव्ह आहे आता आमचे शिवाजी महाराज हे एका विशिष्ट राजकीय किंवा कि धार्मिक अजेंड्याचे राजे नाहीत तर ते कोळवाडी भूषण बहुजनांचे शेतकऱ्यांचे राजे म्हणून बघितलं जातं जे एकेकाळी एक काउंटर नॅरेटिव्ह म्हणून गोविंद पानसेपासून अनेकांनी मांडलं आज ते काउंटर नॅरेटिव्ह मेन नॅरेटिव्ह त्याच्या आणखी पुढे विश्लेषण होतील उद्या आणखी कोणीतरी वेगळा वेगळा आणखी दृष्टिकोन तुम्हाला दिसेल त्याच्यातून आणखी पुढे जाते अशा प्रकारे नॅरेटिव्हचा अभाव चालू असतो आता या सगळ्याच्या आकलनाचा आपल्याला उपयोग काय म्हणजे कळलं चला नॅरेटिव्ह म्हणजे काय ते कळलं काउंटर नॅरेटिव्ह आपल्याला कळलं ऐतिहासिक नॅरेटिव्ह पण कळलं सांस्कृतिक नॅरेटिव्ह पण आपल्याला कळलं सांस्कृतिक नॅरेटिव्ह एक छोटस राक्षस आणि देवांचं उदाहरण घेत होतो पूजा अर्चा असतील देव देवता असतील विविध प्रथा परंपरा असतील आपल्या भारतामधल्या सगळा हा धार्मिक संगम ज्याला आपण हिंदू धर्म नावाची एक अतिशय ब्रॉड टर्मिनॉलॉजी ती टर्मिनॉलॉजी धर्म असण्यापेक्षा कारण ती धर्माच्या पलीकडे जाणारी आहे रिलिजन या अर्थाने धर्म आपला नाही आपला हिंदू धर्म त्याच्या पलीकडेच आहे धर्म हा शब्द रिलिजन या अर्थाने घेणं खूप चुकीचं ठरेल तो आणखी गुंतागुंतीचा आहे पण मी ठीक आहे त्याच्यात जात नाही याच्यामधल्या प्रत्येक देवदेवता आणि प्रत्येकाचा आहार विहार आचार विचार हा सगळा काउंटर नॅरेटिव्ह आणि नॅरेटिव्ह काउंटर नॅरेटिव्हचा अख्खा संघर्ष म्हणजे भारताची संस्कृती आहे तुम्ही म्हणता ना आमच्याकडे फक्त आम्ही व्हेजच खाणार आमच्याकडे देवतेला नॉनव्हेज सुद्धा चालतो तुम्ही ना आमचं हे असं म्हणजे असंच त्याला पूर्ण काउंटर करणार पण आहे देव मानणं म्हणजेच हे आमच्याकडे नास्तिक सुद्धा हिंदू असू शकतो नॅरेटिव्ह काउंटर नॅरेटिव्ह काउंटर नॅरेटिव्ह कम्स टू सेंटर स्टेज सेंटर स्टेज इज रिप्लेस बाय काउंटर नॅरेटिव्ह सारखं हेच होत आलेलं आहे आपल्याकडे ही आपल्या समाजाची आपल्या देशाची आपल्या अख्ख्या उपखंडाची सुद्धा ताकद आहे एनिवे मी आता आपल्या थर्ड ऍप्लिकेशन लेव्हलला येऊया आपण याचा आम्हाला उपयोग काय आम्हाला बेसिक्स तुमचे कळले नॅरेटिव्ह म्हणजे काय ते कळलं ते कसं तयार होतं ते सुद्धा कळलं नेते कसे तयार होतात ते सुद्धा कळले नेते दुखतात कसे ते सुद्धा आपल्याला कळले एक नॅरेटिव्ह आताचे जे आपले विद्यमान नेते आहेत त्यांच्या दोन हजार चौदाला एक प्रचंड मोठं नॅरेटिव्ह तयार करण्यात आलं आज जी जी मस्करी चेष्टा मस्करी ते विरोधकांबद्दल करत होते आज त्या सगळ्यांचीच मस्करी वॉरुगवादी पॉपऑ आहे की नेते मी माटवत असेल सगळ्यांना आज तेच मीन जे तुम्ही कधीतरी दुसऱ्यांबद्दल केले होते नॅरेटिव्ह तयार करत होता आज तेच नॅरेटिव्ह तीच साधनं तुमच्या विरोधात वापरली जातात आज युट्यूबला तुमच्या भाषणाला लोकसभेतल्या तुमच्या भाषणाच्या व्हिडिओ मिळणारे व्ह्यूज आणि तुमच्या विरोधात म्हणजे तो जो रावण नावाचा नेता आहे भीम आर्मीचा त्याला मिळालेले व्ह्यूज हे पंतप्रधानांच्या व्ह्यूज पेक्षा जास्त आहेत म्हणजे विचार करा परिस्थिती कशी बदलत असते तर मग आता हे सगळं ज्ञान घेऊन आपण काय करणार आहोत स्वराज्य पक्ष संघटनेचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काय करणार आहोत त्याच तर एक म्हणजे मी जसं म्हणालो तसं पहिला नियम लक्षात ठेवा नॅरेटिव्ह महत्वाचं आहे नॅरेटिव्ह कसं तयार करायचं कसं उद्ध्वस्त करायचं हे जितकं का महत्वाचं कारण तुम्हाला काउंटर नॅरेटिव्ह पण करावे लागतील पण त्याच वेळी प्रत्यक्ष कष्टाला पर्याय नाही जे केंद्रेकर शेती बाबतीत म्हणत होते ते इथे पण लागू आहे तिथे तुम्हाला राबवावंच लागेल राबण्याची क्षेत्र वेगळी असतील पण तुम्हाला राबावं लागेल साधनं वापरावी लागतील तिकडे पेरणी खोरपणी असेल इकडे कदाचित तुम्हाला सोशल मीडियापासून बॅनर बाजीपर्यंतची वेगळी साधनं असतील पण ती करावी लागतील मग आता ते कसं असेल एक तुम्हाला दोन प्रकार, प्रकार ते तीन प्रकारच्या नॅरेटिव्ह मध्ये काम करावं लागेल एक आपल्याला काय नॅरेटिव्ह तयार करायचं म्हणजे समाजीराजे छत्रपतींबद्दलचं असेल स्वराज्य या संघटनेबद्दल असेल आपल्या पॉलिटिकल दिशा उद्दिष्टांबद्दलचं असेल हे दीर्घकालीन नॅरेटिव्ह आहे की आम्ही काय देऊ शकतो आणि ते इतरांपेक्षा वेगळं कसं असू शकतं स्वातंत्र्य समता बंधुता आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर सांगणारी आणखी एक संघटना विकास महाराष्ट्राचा करायचा आहे नंबर वन करायचं आहे सगळे तेच म्हणत आलेले आहेत राज ठाकरेंनी दोन हजार नऊ साली जेव्हा चॅनल त्यांचा माफ होता तेव्हा ते, ते हेच म्हणाले होते मग तुम्ही वेगळे कसे ते हे तुम्हाला दाखवावं लागेल हे तुमच्या भूमिकेत दृष्टिकोनात दिसलं पाहिजे हे झालं लॉंग टर्म नॅरेटिव्ह मग मिड मिड म्हणजे काय उद्दिष्ट असलं पाहिजे मला पुढच्या विधानसभेला आम्हाला निवडणुकीमध्ये काम करायचं त्याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे जसं मायावती बसपा किंवा काशीराम यांचे एक आकलन होतं पहिल्यांदा हरायचं दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा पाडायचं तिसऱ्यांदा जिंकायचं या स्टेप्स तीन स्टेप्स मध्ये कॉम्बिनेशन असू शकतात पुढे मागे होऊ शकतं पण साधारण तीन निवडणुकांच्या मध्ये जर का नीट सस्टेनेबिलिटी ठेवली प्रयत्नांमध्ये तर साधारणपणे हा सिक्वेन्स फॉलो करता येऊ शकतो आणि तुमची ताकद वाढू शकते जे आज आपल्याला त्या मार्केटचा रावण आहे त्याचं रावण आहे त्याला त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळते त्यामुळे तुम्हाला हे ठरवावं की एक लाँग टर्म आपल्याला काय करायचं आहे ते म्हणजे स्वराज्य स्थापन करायचं हे झालं लॉंग टर्म आमचं नॅरेटिव्ह शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला नॅरेटिव्ह काय आमचं आम्ही काय देणार आहोत डिलिव्हर करणार आहोत तिथे मात्र तुम्हाला नॅरेटिव्ह आमची बदलती राहणार आहे आज कदाचित महाराष्ट्रातले तीन चार मुद्दे महत्वाचे असतील तुम्हाला ते घेऊन नॅरेटिव्ह खेळायचे तुम्हाला दीर्घकालीन गोष्टी घेऊन इकडे काही बोलण्यात उपयोग नाही आता हे विषय चार पाच महत्वाचे त्याच्यावर काम करावं लागेल तर त्याच्यामध्ये अगदी कांद्याचा लोकल प्रश्न कांदा लोकल नाही पण तुलनेला समजा महाराष्ट्राच्या आता दिसून की कांदा उत्पादक परिसरामध्ये फटका बसला त्या प्रश्नापासून ते विशिष्ट समाजाच्या प्रश्नापासून ते प्रदेशाच्या प्रश्नापर्यंत आपल्याला मुद्दे घेणं हा झाला मिड टर्म नॅरेटिव्ह आणि शॉर्ट टर्म नॅरेटिव्ह जे रोजच्या रोज विषय समोर येत असतात जे तुमच्या नेतृत्वाबद्दल आक्षेपवाले पण असू शकतात नेतृत्वाला पुढे नेणारे सुद्धा नेत असू शकतात या बाबतीत आपण काय करणार आणि याच्यामध्ये ब लक्षात घ्या तुमच्या नेतृत्वाचं तु गुणगान करणारा नॅरेटिव्ह तुला सोपं आहे ते तर करणार त्याला गुणगान करायला काय लागतंय गुणगान तर आपल्याला करायचंच आहे बरं शिवाय म्हणजे इथे मी टेक्निकली बघतो म्हणजे प्लीज टेक इट ॲज अकॅडमिक डिस्कशन सुदेव अनेक छत्रपती संभाजीराजे जे स्वराज्याचे नेते आहेत प्रमुख नेते आहेत त्यांचा तसं पॉलिटिकल बर्डन नसल्यामुळे एक स्वच्छ चांगला समतावादी आणि सगळ्यांना पुढे घेऊन जाणाऱ्या चेहऱ्या म्हणून बॅगेज नाही आता काही पण एकदा बॅगेज सुरू झालं की त्यांना पण ती उत्तरं द्यावी लागतील पण त्याला अजून थो थोडासा वेळ त्यामुळे त्याचा प्रश्न नाही आता तुम्ही जे म्हणाल ते खपणार आहे महाराष्ट्राचा सा नवा चेहरा ओके सगळ्यांना सोबत घेऊन जाणार ओके ऍक्सेप्टेड आणखी काय बाकी सगळं तुम्ही म्हणाल ते खरं पुढे कसोटी लागेल जेव्हा हे प्रत्यक्षात येईल कदाचित तुमचा एक राजकीय ताकद तयार होईल तेव्हा आता जो पुढचा आहे ज्या पुढच्या दोन गोष्टी ते म्हणजे कुणाच्या विरोधातलं काउंटर नॅरेटिव्ह तयार करायचंय हा पहिला आणि दुसरा भाग तुमच्या नेतृत्वाच्या तु विरोधात कुणी असेल तर त्या नॅरेटिव्हला आपल्याला काउंटर कसं करायचं दोघ याच्या तरुणांमध्ये फरक लक्षात घ्या एक आता एक पुन्हा मी ऐतिहासिक उदाहरणाने सांगतो समजून घ्यायचा प्रयत्न करा समजा मुघलांच्या आणि छत्रपती शिवाजी यांच्याकडे सोशल मीडिया असता ते एक बेसिक नॅरेटिव्ह मुघल का नको आहेत आणि महाराजांना विरोध करणारे जे महाराष्ट्रातले असतील त्यांच्या समोर त्यांच्या आक्षेपांना महाराज हे पर्याय कसं आहेत ही उत्तर द्यायचे लक्षात येतोय फरक आता मुघल का नकोय हे सांगणं फारच सोपं ठीक आहे ते काउंटर महाराजांच्या विरोधात सुद्धा अनेक ज्या शाया होत्या त्यांची स्वतःची जी जी, जी काही अस्मिता होती ते पण सरदार होते त्यांची ताकद होती आता ते जास्त अवघड आहेत नॅरेटिव्ह लक्षात घ्या मी नाव नाही इथे घेणार पण महाराजांच्या काळात सुद्धा जे त्यांच्या राजे त्यांच्या या उपक्रमाला त्यांच्या एंटरप्राईजला स्वराज्य एक प्रचंड मोठं एंटरप्राईज त्याला जे विरोध करत होते फॉर व्हेरियस रिझन्स त्यांच्या समोर स्वतःच नॅरेटिव्ह असं उभं करणं की जेणेकरून तिकडचे लोकही आपल्याला येऊन सामील होतील आणि आपल्या आणि तेव्हा ते छत्रपती झाले नव्हते तेव्हा ते राजे होते त्यांना हे बळ मिळेल त्यासाठी काउंटर तयार यासाठी मग सोशल मीडिया वापरणं सोशल सारखी प्रचंड मोठी ताकद आहे सोशल मीडिया वापरणं चांगली माणसं सा अधिक अधिक जोडून घेणं त्याच्यातूनद्वारे तुमच्या सारखा प्रसार आणि प्रचार होत राहिला पाहिजे तशा ऍक्टिव्हिटीज घेणं त्या ऍक्टिव्हिटी म्हणजे अगदी शाहूंच्या जयंतीच्या पासून ते इतर कोणत्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत पर्यंतचा आता उदाहरणार्थ मला अतिशय कौतुक म्हणजे रायगडावरती आपल्या शिवछत्रपतींचा आपण राजाभिषेक सोहळा फार दणक्यात आणि फार जोरदार आपण साजरा करतो अशा प्रकारचे आणखी कोणकोणते घटक असतील की ज्याला आपण उदाहरण उदाहरणार्थ आपण स्वराज्यबद्दल बोलत असू तर छत्रपती संभाजी महाराज संभाजी महाराज छत्रपतींना जोडून घेत आहे हे पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह तुम्ही करत जातात आणि याच्यातून एक प्रतिमा वर्धन होत राहते आणि त्याच वेळी जर का समजा एखाद्या आंदोलनाच्या निमित्तानं जर का हो त्यांच्यावर टीका होत असेल तर त्या टीकेला निगेटिव्ह पद्धतीने उत्तर न देता पॉझिटिव्हली समजा कोणी वेगळं काउंटर नॅरेटिव्ह तयार करत असेल उदाहरणार्थ मी पुन्हा एकदा उदाहरण म्हणून अकॅडमिक डिस्कशनसाठी सांगतोय उदाहरणार्थ आताच्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला की ही मंडळी इथली नव्हे असं नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न अतिशय घाण होता म्हणजे मला मला अतिशय वाईट वाटतं निवडणूक ही मुद्द्यांवरती लढवली जावी जात धर्म कास्ट क्रीड रेस याच्या बाबतीत ती लढवली जाऊ नये पण दुर्दैवानं कोल्हापूरची निवडणूक त्या पातळीला नेण्याचा प्रयत्न झाला आपल्याला सगळ्यांनी कौतुकाने पण म्हणलं पाहिजे पण कोल्हापूरकरच्या नागरिकांनी आणि कोल्हापूरकरांनी या नॅरेटिव्हला स्पष्टपणे नकार दिला आणि भरघोस मतांनी थोड्या राजेसाहेबांना दिलं पण हे नॅरेटिव्ह होतं हे नॅरेटिव्ह होतं आणि ते मांडण्याची हिम्मत कामं पण ती केली हे नॅरेटिव्ह होतं की हे लोक इकडचे नाही हे बाहेरच आण आता असं जेव्हा नॅरेटिव्ह मांडलं जातं त्याला एक नॅरेटिव्ह उत्तर काय एक तर शिव्या घाला आपल्या स्वाभाविक आपल्या भावना इकडे आमच्या विरोधी पक्ष नेत्याच्या विधान मंडळामध्ये अनावर होतात आणि तो डायरेक्ट शिवी घालत असेल बरोबर नाही तिथे जर का कोणी आपल्या युवराजांबद्दल आणि सोशल मीडियावर काही म्हणत असेल इथले नाही तिथले नाही हे नाही ते नाही तर थोडा तोल जाणं स्वाभाविक आहे पण तो तोल न घालवता त्याला काउंटर कसं करता येईल आणि त्याला काउंटर करताना तुमची जी लिगसी आपण मानतो जी छत्रपती शिवरायांची आणि शाहू महाराजांची तीच लिगसी आम्ही काउंटर म्हणून दाखवू शकतो हो की इकडे आम्हाला बाहेर सगळा आतला काय तो काही होता नाहीये या माणसाच्या विचारांबद्दल बोला या माणसाच्या कार्यकर्तृत्वाबद्दल बोला हा काउंटर नॅरेटिव्ह भाग आहे आणि मग त्यानंतर मग बाकीचे मुद्दे जे तदारुण शंकिक असतात आता महाराष्ट्रात एक मोठा विषय चालू आहे आपल्याला त्याची कल्पना आहे त्या विषयाला विविध वळणं लागली मी गेली दहा पंधरा वर्ष त्याच्याशी अतिशय जवळून निगडित आहे एक पत्रकार म्हणून मी तो विषय चर्चेमध्ये सुद्धा अनेक असंख्य चर्चा माझ्या त्याबद्दलच्या झाल्या आम्ही दोन्ही बाजू पण ऐकून घेतलेल्या आहेत माझी स्वतःचा तो वेगळा पूर्ण विषय असल्यामुळे मी त्याच्यामध्ये जात नाही ऑफकोर्स मी मराठा आरक्षणाबद्दल बोलतोय तर ज्या दिशेने आता चाललेलं त्या दिशेबद्दल तुमचं काहीतरी म्हणणं असायला हवं मग त्याचं पुढे काय होणार आहे आणि मग जर का समाजाला पुढे घेऊन जायचं असेल कारण महाराष्ट्राला पुढे न्यायचं म्हणजे इनएव्हिटेबली मराठा समाजाला पुढे न्यायचंय बारा अकरा बारा कोटीचा महाराष्ट्र त्याच्यापैकी सुमारे जे काही सण तीस टक्के पॉप्युलेशन आपण मराठा मा, समाजाची त्यामुळे मी जेव्हा म्हणतो महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यावेळी अपरिहार्यपणे मला मराठा समाजाच्या प्रगतीसाठी म्हणावं लागतं महाराष्ट्राच्या समाजावर परिणाम होणार असं जेव्हा आम्ही म्हणतो त्यावेळी अपरिहार्यपणे तीस टक्के एवढी मोठी मेजॉरिटी असलेल्या मराठा समाजाबद्दल आपण बोलत असतो आणि मग जर का तसं असेल तर ज्या धोरणात्मक गोष्टी महाराष्ट्रात येऊ घातलेल्या आहेत करायचा प्रयत्न चाललेला आहे ते होत असताना या तीस टक्के मेजॉरिटी असणाऱ्या समाजावरती काय परिणाम होणार आहे मग आता जे एक असेल हो ते कोणाकडने व्यक्ती संस्था संघटना पक्षाकडनं तयार होत असेल त्या सगळ्याच्या सगळं चांगला आहे का का कुठेतरी त्याला वेगळं काउंटर नॅरेटिव्ह देण्याची गरज आहे का मुळात जे नॅरेटिव्ह तयार केलं जाते ते फार वेगळ्या करण्यासाठी केलं आहे का या सगळ्याचाही विचार करावा लागेल कारण तुम्ही नाही केला तर कोण करा कारण मी जसं म्हणतो महाराष्ट्राचं कल्याण अपरिहार्यपणे मराठा समाजाचं कल्याण कारण तीस टक्के तो पॉप्युलेशन आणि मग जर का काही वाईटही होणार असेल तर अपरिहार्यपणे महाराष्ट्राबरोबर मराठा सुद्धा येतो ते अविभाज्य महा, नाही ते दोन वेगळे करताच येत नाही महाराष्ट्र सिंधखेड राज्यापासून विदर्भापासून ते आमच्या रायगडाच्या रायगड जिल्ह्यापर्यंत पसरलेला हा समाज आहे त्याच्या बाबतीत विचार करत असताना म्हणूनच आपल्याला एक टाळावा लागेल कारण त्याचे परिणाम मी जसं म्हणालो तसं सिंधखेड बुलढाण्यापासून रायगडापर्यंत होणारे परिणाम त्याच्यामधला रेश लक्षात घेतो मी जे सांगतोय मी चांदा ते बांधा नाही म्हणत आहे मी सिंदखेड राजा ते रायगड म्हणतोय सिंदखेड राजा सुरुवात आहे रायगड ही फलनिष्पत्ती आहे मग त्याच्यावरती जर का परिणाम होणार असतील तर ते परिणाम आपल्याला मान्य आहेत का याचा विचार समाजाने केला पाहिजे कारण मराठा समाज जेव्हा जो काही विचार करेल पुन्हा एकदा तो अपरिहार्यपणे तीस टक्क्याच्या पलीकडच्याही कर समाजावर करणारा आहे परिणाम आणि म्हणून हे सगळे नॅरेटिव्हचे हे असे खेळ असतात त्याचे मागचं हे आकलन असतं तो तात्पुरता असतो ते दीर्घकालीन असतं ते मध्यमकालीन असतं व्यक्तीचं नॅरेटिव्ह असतं संस्थेचं असतं इतिहासाचा नॅरेटिव्ह अख्या, अख्या देशाचा नॅरेटिव्ह लोक लोकशाही महान आहे सगळे वेस्टर्न कंट्रीज म्हणजे हुकूमशा तयार होतात हे पण नॅरेटिव्ह आहे आणि त्याच वेळी अमुक एक नेता एक आमच्या गलितला माणूस ते आमच्या सोशल मीडियावरच आमचं हृदयस्थान प्रेरणास्थान आशास्थान आमचं काळीज इथपर्यंत नॅरेटिव्ह असतं या नॅरेटिव्हचा अभ्यास तुम्ही जरूर करावा उत्तम याच्याबद्दलचं मटेरियल अवेलेबल आहे छोटा -छोटा प्रयत्न प्रमाणात तुम्ही तुम्ही सुरू केलं जेव्हा सोशल मीडियावर व्यक्त होत असता कोणाच्या तरी बाजूने तरी विरोधात त्यावेळी ते सेटिंगच असतं आणि ती प्रक्रिया करणं काहीही चूक नाही जसं मी म्हणत असतो पर्सनलिस्ट पॉलिटिक्स आम्ही राजकारणाच्या पलीकडे आहोत असं मानणं चुकीचं आहे आम्ही राजकारण करणार हो। आहोत कारण आम्हाला सत्ता मिळवायची कारण सत्तेतून आम्हाला या या गोष्टी साध्य करायच्या आहेत त्यासाठी नॅरेटिव्हचा वापर करा चांगल्या गोष्टीसाठी मार्ग करा आणि जसं म्हणतात तसं की चळवळीचं सामर्थ्य आहे तिथं अधिष्ठानं मात्र पाहिजे ते अधिष्ठान आपलं कोणतं आहे ते आपल्या समोरच आहे ते अधिष्ठान आपण मानूया पाळूया आणि खऱ्या स्वराज्यासाठी प्रयत्न करूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो मला बोलण्यासाठी आपण संधी दिली खरं तर अतिशय मार्मिक अतिशय वेळीचं भाग घेऊन आपण मार्गदर्शन केलं मला वाटतं की हे सर्वांना समजलं असेल पण हे समजत असताना गाव आलेली तरुणाई सद कॅप्शन देत असताना किंवा आपण हॅशटॅग देत असताना त्या नरेटिव्हचा किती उपयोग होतो हे देखील कुठेतरी ओझर त्या प्रश्नोत्तरामध्ये हो आपल्या येऊ द्या <laughs> एक विनंती होती आपल्याला आणि आपण जरी पक्षांची नावं टाळली असली तरी खालून प्रश्न विचारताना मला नावं घेऊ शकतो वाय एस रेड्डी किंवा ते जे सगळे आले की एकदम झपाट्यानं एका नरेटिव्हच्या विरोधा म्हणजे नरेटिव्ह घेऊन आले जगात त्यांच्या राज्यात फिरले आले आणि त्यांच्या विरुद्ध मध्ये असणारे ते चंद्राबाबू आणि आणखीन एक अभिनेता हा पवन हे एकमेकांचे विरोधक असतात ते एकमेकांच्या विरोधक म्हणजे लढतात हे जे आहेत यांच्या विरोधक दोघही सांगतात परंतु दोघ एका परिस्थितीचा फायदा घेतात की जी पण सिनेमा झालेले असते चंद्रबाबू नायडू यांच्यामध्ये जातात जेल मध्ये जातात आणि हा जातो आणि हा आता आम्ही यांना स्वीकारलं आणि व जनता यांना स्वीकारली अशी परिस्थिती जर महाराष्ट्र राज्यामध्ये तयार होत असेल आणि एका जुन्या गोष्टीकडे आपल्याला जाता येईल असेल किती लाईन किती डेअरिंग पण आहे आणि त्या पक्षांनी कशी चूज केली पाहिजे म्हणजे तुम्ही उदाहरण देताना सांगितलं की मी जाणारच नाही त्यांच्यासोबत मी जाणारच नाही की चिक्की पी सगळं झालं आणि ते गेले पण आता त्यांचा फॉलोअर वर्ग तोच आहे त्यांच्या अधिवेशनांना गर्दी होती सगळं होतं पण हे जर उद्या भविष्यात गरज पडली तर एक पक्ष म्हणून एक संघटना म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी किती मध्ये स्वीकारलं पाहिजे आणि कसं दक्ष राहिलं पाहिजे अशी कोणती गोष्टी आली तर किंवा हे कसं असतं मी नी एका ठिकाणी असं वाचलं होत आणि सॉरी मला हे राजकीय उत्तर हवंय आणि इथे बसलेले सर्व मला असं वाटतं की राजकीय पक्षाच्या खेळाला मला थोडं आणखी रिफाईन करून सांग तुम्हाला एकदम नेमकं मला मग तुम्ही सांगा